नमस्कार, मी KAVI Rashtrabharti. पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्ताने KAVI Rashtrabharti सादर करीत आहे महाराणी अहिल्याबाई. तलवारीच्या पातीला रक्ताचा थेंब न लावता कुशल जनसेवेचा वसा घेऊन, तलवारीच्या पातीला रक्ताचा थेंब न लावता कुशल जनसेवेचा वसा घेऊन जनकल्याणाचा पताका रोवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. सती प्रथा मोडूनी अन्यायाला ठेचुनी, सती प्रथा मोडूनी अन्यायाला ठेचुनी, न्यायाची हक्काची अधिकाराची, न्यायाची हक्काची अधिकाराची, स्त्री सन्मानाची ज्योत तेवत ठेवणारी महाराणी अहिल्याबाई होळकर. अविरत 25 वर्ष संघर्षमय, अविरत 25 वर्ष संघर्षमय, विश्वातील एकमेव राज्यकर्ती, हिंदुस्थानाच्या सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक इतिहासाच्या पाऊलखुणा पुसून दिल्या. हिंदुस्थानाच्या सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक इतिहासाच्या पाऊलखुणा पुसून दिल्या. हिमालयापासून कन्याकुमारी, हिमालयापासून कन्याकुमारीशी देश जोडून ठेवला देवा, हिमालयापासून कन्याकुमारीशी देश जोडून ठेवला, देवाचाही मंदिरात जीर्णोद्धार केला, अशा महान महाराणी म्हणजेच अहिल्याबाई होळकर. निर्भेड कठोर प्रशासक, निर्भेड कठोर प्रशासक आदर्श राज्यकर्ती, निर्भेड कठोर प्रशासक आदर्श राज्यकर्ती, दान धर्म सेवा, दान धर्म सेवा अर्पुनी विश्वास मिळाली अहिल्याबाई, विश्वास मिळाली अहिल्याबाई, जगी कोणी नाही, जगी कोणी नाही, थोर झाली अहिल्या, थोर झाली अहिल्या. महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार.